भारत देश हा लोकशाही प्रधान देश असून आपण नेहमीच लोकशाहीवर विश्वास ठेवत असतो आणि लोकशाहीचा एक भाग म्हणून आपण मतदान करणं आवश्यक आहे. कारण आपल्याला नेहमीच नाव ठेवण्याची सवय असते, मात्र मतदानाच्या दिवशी मतदान करण्याची सवय नसते. त्यामुळे माझं मतदारांना आव्हान आहे की तुम्ही मतदान करा. कुणाला करायचं हे आव्हान नाही, मात्र मतदान करणं हे आमचं आव्हान आहे. सर्वांना आव्हान आहे की आपण वीस तारखेला आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन आपण आपलं मतदान त्या ठिकाणी नोंदवायचं आणि आपलं मतदान करून आपला हक्क गाजवायचा आहे आणि लोकशाहीचा धागा जिवंत ठेवायचा आहे. धन्यवाद.
मतदान करण्यासाठी SWEEP कक्षाने अहोरात्र प्रयत्न केलेले आहे. प्रत्येक खेड्यामध्ये जिथं मतदान कमी झालेलं आहे तिथं आम्ही तिथपर्यंत जाऊन लोकांना आव्हान केलेलं आहे की आपण मतदान करावं आणि आपला मतदान टक्का वाढवावा. मतदान केल्याने काय होते असे बऱ्याच जणांचं म्हणणं आहे, परंतु मतदान केल्याने आपले हक्काच्या मागणी करता येतात. त्यामुळे सर्वांनी मतदान करावं. वीस तारखेला आपल्या मतदान केंद्रावर जाऊन सर्वांनी मतदान करावं असं आव्हान SWEEP पक्षामार्फत करतोय आम्ही. धन्यवाद.
अधिकार हा संविधानाने दिलेला आहे आणि तो आपण सर्व मतदारांनी निपक्षपाती आणि कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता आपण सर्वांनी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सर्वांनी मतदान करावे हे SWEEP कक्षाच्या वतीने आम्ही आवाहन करत आहोत.
मतदान जनजागृतीमध्ये आपण प्रत्येक मतदारापर्यंत मतदानाचं कर्तव्य बजावण्यासाठी आम्ही जनजागृती केलेली आहे, परंतु आपण मतदार आहोत आणि जे मतदार मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रापर्यंत पोहोचू शकत नाहीत, जे इतर मजूर कामगार बाहेरगावी असतील किंवा की इतर कारणांनी गेले असतील, त्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त संदेश पोहोचवून या वर्षीचा Vidhansabha लोकसभा मत निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मतदान करून टक्केवारी वाढवणे हे आपले कर्तव्य आहे.
तुमचा एक ग्रुप फोटो काढा साहेब, सगळेजण लांब लांब.
मतदार राजा देशाचं भविष्य आहे आणि देशाचा देशामध्ये लोकशाही सक्षम करण्यासाठी मतदार राजांचं मतदान करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून प्रत्येक मतदार राजा वीस नोव्हेंबर रोजी जाऊन आपापल्या बूथवर मतदान करणार आहे, लोकशाही सक्षम बनवणार आहे.
देशाची लोकशाही बळकट करण्यासाठी, आपल्या गावाचा विकास करण्यासाठी आपल्याला वीस नोव्हेंबर या दिवशी सर्व मतदारांनी मतदान केंद्रावर जाऊन आपले मतदान करायचे आहे.
भारत हा सर्वात मोठी लोकशाही असलेला देश आहे. एकोणीसशे बावन्नपासून आजपर्यंत लोकसभा, राज्यसभा, Vidhansabha, ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या सर्व स्तरावर भारतीय मतदारांनी अतिशय निपक्षपाती आणि सर्वांना उपयुक्त होईल अशा उमेदवारांची निवड केलेली आहे. तरी सर्व मतदारांनी या Vidhansabha दोन हजार चोवीस आणि नांदेड लोकसभा दोन हजार चोवीस यासाठी मतदान करून आपले राष्ट्रीय कर्तव्य निभावावे अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
सर, अलीकडे.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सर्व जनतेनी आनंदाने मतदानामध्ये सहभागी व्हावं. शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. लोकशाहीचा धागा जिवंत ठेवण्यासाठी मतदान शंभर टक्के होणे गरजेचं आहे. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी मतदानाला जावं आणि मतदान करावं. जय हिंद.
लोकशाही जनजागृती जी रॅली आहे ती रॅली इतकी महत्त्वाची आहे की या जनजागृतीमुळे नक्कीच मतदानाचा टक्केवारी वाढणार आहे. आणि यंदा मात्र दिव्यांग आणि वृद्धांना एक वेगळी सुविधा करून गृहमतदान या ठिकाणी जे करून घेतलं निवडणूक आयोगानं, ते फार लाख मोलाचं आहे की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव एक्कावन्नपासून आजपर्यंत गृहमतदान कधीही उपयोग झाला नाही. यंदा मात्र गृहमतदान करण्यामध्ये निवडणूक आयोगाने जे नवीन धोरण निवड निर्माण केलं त्यांचं मी अभिनंदन करतो.